नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत प्रेग्नन्सीचा 21वा आठवडा. 21व्या आठवड्यामध्ये तुमच्या शरीरामध्ये काय बदल होतील, बाळाचा वाढ आणि विकास यामध्ये काय बदल होईल याविषयी आज आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. जर मित्रांनो तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, 21व्या आठवड्यामध्ये तुमच्या शरीरामध्ये काय बदल होतील याविषयी आता आपण सुरुवातीला जाणून घेऊया. तर तुम्ही आता तुमची जवळजवळ अर्धी प्रेग्नंसी ही पूर्ण केलेली आहे. तुम्ही अर्ध्या प्रेग्नन्सीच्या टप्प्यामध्ये येऊन पोहोचलेला आहात. तर सामान्यतः अर्ध्या प्रेग्नन्सीच्या टप्प्यामध्ये तुम्हाला आरामदायी आणि उत्साही वाटते. याआधी तुम्ही खूप काही त्रास तुमच्या शरीरामध्ये जाणवलेला असेल तुम्हाला, तर तो त्रास हा तुमच्या शरीरातील वाढलेल्या हार्मोन्समुळे तुम्हाला हा जाणवलेला होता. पण आता जशी जशी प्रेग्नन्सी पुढे पुढे जाते तसे तसे तुमच्या शरीरातील हार्मोनची पातळी ही बॅलन्स व्हायला लागते आणि तुम्हाला जे होणारे त्रास आहेत प्रेग्नन्सीमधले ते कमी कमी व्हायला लागते आणि तुम्हाला उत्साही वाटते आणि थोडेसे आरामदायी वाटते. बहुतेक महिलांना प्रेग्नन्सीच्या मधल्या टप्प्यामध्ये अति ऊर्जा असल्यासारखं वाटते. यानंतर तुमचा जो बेबी बंप आहे तो आता स्पष्ट दिसायला सुरुवात होते, कारण तुमचा बेबी बंप आता तुमच्या अंबिलिकस म्हणजेच बेंबीच्या वरच्या भागापर्यंत आता यायला लागलेला आहे. तुमच्या शरीरामध्ये तुम्हाला काही वेदना जाणवू शकतात, मानेमध्ये तसेच कमरेच्या खालच्या भागात किंवा ओटीपोटाच्या खालच्या भागामध्ये तुम्हाला वेदना जाणवू शकतात, कारण आता तुमच्या बाळाची साईज ही वाढलेली आहे, त्यामुळे त्याचा दाब हा तुमच्या गर्भपिशवीचे जे स्नायू आहेत त्यांच्यावरती पडतो आणि ते ताणले जातात. ताणल्यामुळे तुम्हाला ओटीपोटाच्या खालच्या भागामध्ये थोड्याफार प्रमाणात वेदना जाणवू शकतात. यानंतर मानेचे दुखणे हे जसे जसे तुमचे बाळाचे वजन वाढत जाते तसे तसे तुमच्या मानेचा मणका हा थोड्याफार प्रमाणात झुकतो, पुढच्या बाजूला झुकतो आणि त्यामुळे तुमच्या मानेमध्ये किंवा कमरेमध्ये वेदना तुम्हाला हळूहळू थोड्याशा जाणवायला लागतात. तसेच तुमच्या त्वचेचा जो चमकदारपणा आहे तो या मधल्या टप्प्यामध्ये थोडासा वाढलेला असतो, म्हणजे तुमची त्वचा ही अधिक तजेलदार व चमकदार दिसू लागते. त्याचप्रमाणे ब्रॅक्स्टन हिक्स संकोचन हे तुम्हाला जाणवायला लागते. तर मी आधीच बोललो होतो की जसे बाळाचे वजन वाढत जाते तसे त्याचा गर्भपिशवीवरती हा ताण वाढत जातो आणि त्यामुळे तुम्हाला बाळाची साईज वाढते, बाळाची हालचाल वाढते, <clears throat> बाळ हे किक करायला लागतं, पोटामध्ये लाथा मारायला लागतं, तर याच्यामुळे तुम्हाला काही वेदना जाणवतात. तर ह्या वेदना ह्या असतात त्या तुम्हाला या मधल्या टप्प्यामध्ये जाणवू शकतात. त्यानंतर <clears throat> तुमची भूक वाढते, तसेच हातापायांवर देखील सूज तुम्हाला या मधल्या टप्प्यामध्ये येऊ शकते.
तर अशा प्रकारे प्रेग्नन्सीच्या 21व्या आठवड्याच्या दरम्यान तुम्हाला या तुमच्या शरीरामध्ये बदल हे जाणवू शकतात. आता आपण बघूया प्रेग्नन्सीच्या 21व्या आठवड्यामध्ये तुमच्या बाळाच्या शरीरामध्ये काय बदल होतील, बाळाची वाढ आणि विकास हा कशा प्रकारे झालेला असेल. प्रेग्नन्सीच्या 21व्या आठवड्यामध्ये तुमच्या बाळाचा साईज साधारणतः ही 26 ते 28 सेंटीमीटर इतकी झालेली असेल. त्याचप्रमाणे बाळाचे वजन हे 350 ते 400 ग्रॅम इतके झालेले असेल. यानंतर बाळाची हालचाल ही आता वाढलेली असेल. बाळाचे हलणे हे आता साईड टू साईड म्हणजे लेफ्ट साईड आणि राईट साईड अशा दोन्ही बाजूने बाळ आता हलत असेल त्याच्या गर्भपिशवीच्या आतमध्ये. यानंतर बाळ हे आतमध्ये लाथा मारायला सुरुवात करेल, किक मारेल तुमच्या पोटामध्ये, तर ती सुद्धा तुम्हाला जाणवेल, हालचाल स्पष्ट तुम्हाला ही जाणवेल. यानंतर <clears throat> बाळाच्या कानाचा विकास हा आता पूर्ण झालेला असेल, त्यामुळे बाळ आता हे पोटातील जे काही आवाज आहे, तुमच्या हृदयाचे ठोके असतील, पोटातील तुमचा जो काही गॅसचा आवाज असेल किंवा आतड्यांची ज्या हालचालांचा आवाज असेल तो त्याला आता स्पष्टपणे ऐकू येऊ शकतो. त्यानंतर तुम्ही बाहेरून त्याला काही गाणे म्हटले किंवा काही स्टोरी सांगितली तर ती सुद्धा तो ऐकू शकतो. त्यामुळे जेवढं जास्त तुम्ही त्याच्यासोबत गप्पा माराल तेवढं त्याला आनंदी आणि उत्साही वाटू शकतं. यानंतर <clears throat> बाळाच्या त्वचेमध्ये काय बदल होतात, तर बाळाच्या त्वचेवरती व्हर्निस कॅसिओसा नावाचा एक थर तयार होतो. हा एक चिकट आणि सफेद थर असतो, जेणेकरून बाळाची त्वचा ही संरक्षित होते. यानंतर बाळाच्या त्वचेवरती लॅन्युगा नावाचा एक हेअर म्हणजे केस, पातळ केस तयार होतात. तर ही केस बाळाच्या शरीराचे आतील ताप म्हणजे गर्भपिशवीच्या आतमध्ये बाळ हे वाढत असतं, तर त्याच्याभोवती ही ॲम्निओटिक फ्लुइड असतं. तर बाळाला या गर्भपिशवीच्या आतमध्ये जे टेम्परेचर आहे ते बॅलन्स ठेवण्यासाठी हे हेअर्स असतात, लॅनिगो हेअर्स बाळाच्या शरीरावरती बारीक बारीक, तर ते अतिशय महत्त्वपूर्ण काम करतात. तर अशा प्रकारे बाळाच्या शरीरामध्ये हे बदल दिसून येतात. त्यानंतर बाळाची झोपेची सायकल सुद्धा आता हळूहळू तयार व्हायला लागते. जसं दिवस आणि रात्र याच्यामध्ये देखील बाळ हे आता संतुलन राखायला लागतं. <clears throat> तर आता आपण बघूया की 21व्या आठवड्यामध्ये तुम्हाला काय काळजी घ्यायला हवी. तर 21व्या आठवड्यामध्ये तुम्ही तुमच्या बाळाची हालचाल ही मोजायला हवी. म्हणजे दिवसातून बाळाची हालचाल किती वेळा होते हे तुम्ही मोजायला हवे. तर शक्यतो ही बाळाची हालचाल ही शेवटच्या काही 2 महिन्याआधी ही मोजतात, पण तुम्ही आतापासून याचा सराव करू शकता किंवा याची प्रॅक्टिस तुम्ही करू शकता की बाळाची हालचाल दिवसातून किती वेळा होत आहे. म्हणजे याचा फायदा तुम्हाला पुढे शेवटी शेवटी जेव्हा प्रेग्नन्सीचा 8वा 9वा महिना सुरू होईल त्यावेळेस तुम्हाला हे सहज आणि सोपे होईल. यानंतर तुम्ही पुरेसे पाणी प्या, झोप चांगली घ्या, विश्रांती घ्या चांगल्या प्रमाणात. दिवसातून कमीत कमी 1 ते 2 तास दुपारच्या टायमाला तुम्ही झोप घेऊ शकता सर्व तुमची कामं झाल्यानंतर. यानंतर पौष्टिक आहार फार महत्त्वाचा आहे प्रेग्नन्सीमध्ये. याआधी आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत आलेलो आहेत की प्रेग्नन्सीमध्ये लोह, कॅल्शियम, त्यानंतर प्रोटीन, त्यानंतर DHA, folic acid हे फार ओमेगा 3, DHA म्हणजेच ओमेगा 3 हे फार महत्त्वाचं असतं प्रेग्नन्सीमध्ये. तर याच्यामुळे तुमच्या बाळाची वाढ आणि विकास हा अतिशय चांगल्या प्रकारे होत असतो. बाळाच्या मेंदूची वाढ ही ओमेगा 3 याच्यामुळे चांगली होत असते. बाळाची बुद्धिमत्ता ही याच्यामुळे चांगली होत असते. तर नक्कीच तुम्ही प्रेग्नन्सीमध्ये आहारावरती चांगलं लक्ष दिलं तर तुमचं बाळ हे हेल्दी आणि बुद्धिमान होण्यासाठी मदत होणार आहे. तर माझ्या मागील व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की मी याच्या विषयी सविस्तर व्हिडिओ बनवलेले आहेत, त्यानंतर शॉर्ट्स व्हिडिओ देखील बनवलेले आहेत. त्यामध्ये भरपूर अशी माहिती मी दिलेली आहे, तर ती तुम्ही नक्कीच चॅनलला व्हिजिट करा आणि त्याच्यावरती बघू शकता. यानंतर तुम्ही प्रेग्नन्सीच्या 21व्या आठवड्यामध्ये समजा जर तुम्ही ॲनाटॉमी स्कॅन केलं नसेल किंवा ॲनॉमली स्कॅन केलं नसेल तर हा स्कॅन देखील तुम्ही 18 ते 22 आठवड्याच्या दरम्यान हा स्कॅन केला जातो साधारणतः. पण शक्यतो तुम्ही मागील आठवड्यामध्ये साधारणतः 20 ते 21 आठवड्यादरम्यान करायला हवा. जर नसेल केला तर तुम्ही हा स्कॅन आता करून घ्या, म्हणजे जेणेकरून बाळाची वाढ, आरोग्य, त्याचप्रमाणे बाळाचं जर तुम्हाला गरज असेल बाळाचे काही शारीरिक व्यंग आहे का हे जर तुम्हाला बघायचं असेल तर तुम्हाला ह्या स्कॅनद्वारे स्पष्टता होऊ शकते. डॉक्टर तुम्हाला सांगू शकतात की तुमच्या बाळाच्या शरीरामध्ये काही व्यंग आहेत. तर हे कसं बघितलं जातं तर बाळाच्या साधारणतः नाकाच्या हाडाची साईज असते, यानंतर बाळाच्या डोक्याचा घेर असतो, बाळाच्या डोक्याच्या आतमध्ये जर पाणी साचलं असेल तर त्याच्यावरून देखील बाळाच्या शरीरामध्ये व्यंग निर्माण झाल्याची शक्यता असते. त्यानंतर बाळाच्या हृदयाची रचना, बाळाच्या हृदयाची रचनेवरून देखील बाळाच्या हृदयामध्ये काही व्यंग आहे का, काही काही बाळांमध्ये बघा वॉलचे डिफेक्ट असतात बाळाच्या हृदयांमध्ये, तर किंवा होल असतात त्याच्यामध्ये बाळाच्या हृदयांच्या वॉलमध्ये. तर अशा प्रकारचे हे जे काही डिफेक्ट्स आहेत ते तुम्हाला या ॲनोमली स्कॅन किंवा स्ट्रक्चरल ॲनाटॉमी स्कॅन जो असतो त्याच्यामध्ये हे स्पष्ट होतं. तर तुम्ही ते नक्कीच करून घ्या, त्याच्यामुळे तुम्हाला तुमच्या बाळाच्या शरीराची रचना, वाढ कशा प्रकारे होत आहे हे तुम्हाला स्पष्ट होतं. तर आता आपण ही सर्व माहिती बघितलीच आहे, पण एक महत्त्वपूर्ण माहिती अशी आहे की तुम्ही प्रेग्नन्सीच्या 21व्या आठवड्यामध्ये जर तुम्हाला काही हालचाली ह्या कमी जाणवत असतील, त्यानंतर तीव्र वेदना होत असतील, योनी मार्गातून रक्तस्राव होत असेल, तसेच प्रीटर्म लेबरचे लक्षणे जाणवत असतील, म्हणजे वेदना ह्या अतिप्रमाणात होत असतील किंवा बाळाच्या भोवती जी काही पाण्याची पिशवी आहे ती जर फुटली असेल, अंगावरून पाण्यासारखं जर जात असेल तर हे एक धोक्याचं लक्षण असतं. म्हणजे प्रीटर्म लेबरचं एक लक्षण असतं. म्हणजे प्रसूतीपूर्व म्हणजे तुमचे दिवस न भरताच प्रसूती होण्याची लक्षणं असतात. साधारणतः ही लक्षणे जर तुम्हाला जाणवली तर तुम्ही लगेच तुमच्या जे काही गायनेकोलॉजिस्ट असतील डॉक्टर त्यांच्याशी संपर्क करणे अतिशय महत्त्वाचं असतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही सर्व माहिती घेतलेलीच आहे मित्रांनो. तर अशाच प्रकारचे आपले वीक्स बाय वीक प्रेग्नन्सीचे व्हिडिओ आपण या चॅनलवरती टाकत असतो. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ मी या चॅनलवरती घेऊन येत असतो. तर पुढील व्हिडिओमध्ये आपण पाहूया प्रेग्नन्सीचा 22वा आठवडा. तोपर्यंत काळजी घ्या तुमची, तसं तुमच्या बाळाची, आणि काही अडचण असेल तर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करू शकता, त्याचे उत्तर मी नक्कीच तुम्हाला देईल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.